आणि यानंतर थेट जाऊयात बदलापूरमध्ये, कारण बदलापूर पूर्वेमधल्या एका नामांकित शाळेमध्ये चिमुरड्यांवरती अत्याचार झाल्याचा प्रकार घडलेला होता आणि त्यानंतर आताची ही काही दृश्य आपण बघतोय. बदलापूर रेल्वे स्थानकामधली ही दृश्य आहेत. रेल्वे स्थानकाच्या या ट्रॅकवरती मोठ्या संख्येने आंदोलक, पोलीस हे सगळे आता जमा झालेले दिसत आहेत. मोठ्या संख्येने घोषणाबाजी होताना दिसते. पोलीस सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि या संतापलेल्या आंदोलकांना पांगवण्याचे, त्यांना शांत राहण्याची विनंती पोलीस करतायत. तर बदलापूरच्या रेल्वे स्थानकामध्ये ही मोठी गर्दी झालेली आहे. मागच्या 2 तासांपासून मध्य रेल्वेची वाहतूक सुद्धा ठप्प झालेली आहे. सगळे पालक आणि आंदोलक हे संतापलेले बघायला मिळत आहेत. बदलापूर पूर्वेमधल्या एका नामांकित शाळेमध्ये दोन अल्पवयीन विद्यार्थिनींवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडलेली आहे आणि यानंतर बदलापूर बंदची हाक सुद्धा देण्यात आली आहे आणि त्यासोबतच सगळे पालक आणि आक्रमक होऊन सध्या बदलापूर रेल्वेच्या या ट्रॅकवरती जमलेले आहेत. आणि याविषयीचे अधिकचे अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर आहेत आपल्यासोबत. अक्षय.
2 तास झालेले आहेत, अजूनही ट्रॅक जो आहे तो क्लिअर झालेला नाहीये आणि त्याच्यामुळे अजूनही अनेक ज्या एक्सप्रेस गाड्या आहेत त्या आता वेगवेगळ्या मार्गाने डायव्हर्ट करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 22160 ही जी गाडी आहे ती गाडी सध्या पनवेलवरून डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. म्हणजे कर्जत पनवेल ते ठाणे असा हा रूट आहे, त्या रूटवरून डायव्हर्ट करण्यात आला आहे. जवळपास 3 ते 4 गाड्या आहेत.
हम्म
त्यामध्ये सोलापूर CSMT Vande Bharat express देखील आहे, हैदराबाद CSMT Mumbai express देखील आहे.
हम्म
अशा ज्या एक्सप्रेस आहेत त्या सध्या डायव्हर्ट केलेल्या आहेत. मात्र याचा खूप जास्त परिणाम जो आहे तो लोकल गाड्यांवर झालेला आहे. कर्जतवरून कल्याणकडे येणारी आणि कल्याणवरून कर्जतकडे जाणाऱ्या ज्या लोकल आहेत त्या सध्या पूर्णतः थांबलेल्या आहेत.
हम्म
केवळ अंबरनाथ पर्यंतच लोकल धावत आहेत आणि अंबरनाथवरून पुन्हा CSMTच्या दिशेने वापस रिटर्न येत आहेत. अशा प्रकारे रेल्वे वाहतुकीवर या आंदोलनाचा प्रचंड परिणाम झालाय. सकाळी 10 वाजून 10 मिनिटांपासून हे सर्व जे पालक आहेत, आंदोलनकारी आहेत, ते ट्रॅकवर येऊन बसलेले आहेत आणि तेव्हापासून अगदी आतापर्यंत एकही लोकल किंवा एकही एक्सप्रेस गेलेली नाहीये. काही एक्सप्रेस ज्या आहेत त्या कर्जतवरून पनवेल मार्गे, भिवंडी मार्गे वेस्टर्न एक्सप्रेस वेस्टर्न लाईनला डायव्हर्ट करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे काही एक्सप्रेस ज्या आहेत त्या डायव्हर्ट केलेल्या आहेत. मात्र लोकल जी आहे ते बदलापूर ते कर्जत या मार्गावर खोपोलीपर्यंत ही पूर्णतः सध्या थांबून आहे.
अगदी धन्यवाद अक्षय या सगळ्या रेल्वेच्या अपडेटसाठी.
यामिनी.
तर आपण बघतोय गेल्या 2 तासांपासून रेल्वेचा सुद्धा खोळंबा झालेला आहे. रेल्वे ट्रॅकवरून बाजूला होण्यासाठी या संतापलेल्या आंदोलकांनी नकार दिलेला आहे. बदलापूरमधल्या या ट्रॅकवरती गेल्या 2 तासांपासून हे आंदोलक ठाण मांडून बसलेले आपण बघतोय. बदलापूरच्या घटनेची राज्य महिला आयोगानं सुद्धा आता गंभीररित्या दखल घेतली आहे. आतापर्यंत झालेल्या तपासाबद्दल पोलिसांकडून आयोगाने अहवाल मागवलेला आहे. बदलापूरच्या घटनेची राज्य महिला आयोगाने दखल घेतल्याची आताची ही अपडेट आपण बघतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.